आज लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आलात.
ओ थांबा धनंजय, धनंजय दोन मिनिट मागून लोटू नका रे धनंजय, दोन मिनिट.
मुंडे साहेबांसोबतची एखादी आठवण वगैरे?
खरं तर मुंडे साहेबांचं सर्व राजकारण आणि त्यांचा सहवास खूप कमी कालावधीसाठी आम्हाला लाभलेला होता, परंतु मुंडे साहेबांची कारकीर्द, राजकारण, व्यक्तिमत्व हे पाहिल्यानंतर या महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये एक ऊर्जा स्थळ म्हणून किंवा एक ऊर्जा निर्माण करणारं व्यक्तिमत्व म्हणून वंदनीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांकडे पाहिलं जातं. आणि आजची जयंती बारा डिसेंबर म्हणजे या महाराष्ट्रामधल्या सर्व ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातींच्या मनामधला हा विश्वास या ऊर्जास्थळावर आल्यानंतर वाढतो. आणि आत्ता जे काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकांमध्ये आमच्या सर्व बहुजनांच्या लोकांनी डोळ्यासमोर एकच व्यक्तिमत्व ठेवलेलं होतं, ते म्हणजे वंदनीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब.
काल अं, जे बीडमध्ये देशमुख सरपंचाचा मृत्यू झालाय त्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं गेलंय, त्यावरून नेमकं काय प्रतिक्रिया?
खरं तर अशा जे काही गुन्हे घडतात, गुन्हा किंवा गुन्हेगारांना कुठलीही जात पात नसते. मला वाटतं याची निष्पक्ष चौकशी व्हावी, गुन्हेगारांनाच शिक्षा व्हावी. कुणाचं तरी नाव जातीय भावनेतून जर घेतलं गेलं असेल तर याची निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मी डिपार्टमेंटला आणि डिपार्टमेंटवरती आमचा विश्वास आहे, इथल्या व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. परंतु कुठल्या तरी जातीय भावनेनं असं काही होत असेल तर असं घडू नये असं आम्हाला वाटतं.
ताईंना तर मंत्रीपद अं, पक्षाकडून आता दिलं जाणारच आहे. ताईंना पण मंत्रीपद कोणतं मिळावं आणि ते मंत्रीपद मिळालं तर ओबीसी समाजासाठी म्हणजे काय काय होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, ताईंना मंत्रीपद मिळालं नाही मिळालं काय, ताई या लोकनेत्या आहेत, लोकनेत्याच्या वारसा आहेत. त्यामुळे संघर्ष हा ताई असो किंवा आमच्या बहुजनामधली सर्व लोक असोत, संघर्ष हा आमच्या पाचवीला पुजलेला आहे. आम्ही संघर्ष करत राहू आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेत असलं पाहिजे हे मान्य आहे, परंतु सत्ता मिळो अथवा न मिळो, ताई या लोकनेत्या आहेत आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये त्या कुठेही कमी पडणार नाहीत.
मा-
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राची संस्कृती आहे की पराभव असेल तर प्र- पराभव तो मान्यच केला पाहिजे, मात्र महाविकास आघाडी हे कुठेही पराभव मान्य करत नसल्याचं पाहायला मिळतं. ईव्हीएम वरती खापर फोडतानाच पाहायला मिळतं.
महाविकास आघाडीनं फक्त लोकसभेचं वातावरण आठवावं. लोकसभेमध्ये काय झालं, लोकसभेमध्ये ई व्ही एम वरती शंका का घेतली नाही याच नेत्यांनी? त्यामुळं पराभवाला शेवटी पराभव हा पराभव असतो. पराभवाचं आत्मचिंतन करण्यापेक्षा पराभवाचं खरं तर विश्लेषण करायला हवं होतं, परंतु पराभवानं खचून गेलेली लोक असा हा रडीचा डाव खेळतात असं वाटतं मला.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काही दिवसावरून येऊन ठेपलेत, त्या दरम्यान काय परिस्थिती राहू शकते असं काही अंदाज आहे?
आमचं आमचं असं म्हणणं आहे की ओबीसीचं पंचायत राजमधलं आरक्षण पूर्ववत झाल्याशिवाय पंचायत राजच्या निवडणुका घेऊ नयेत. ओबीसी याच्यावर बहिष्कार घालेल, ओबीसी जाब विचारेल. आता नव्यानं शपथ घेतलेल्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे, ओबीसीनी विधानसभेमध्ये जे काय करायचं ते केलंय, पण पंचायत राजमधल्या आमचं आरक्षण पूर्ववत झाल्याशिवाय इथं निवडणुका घेण्यात येऊ नयेत, नाहीतर या महाराष्ट्रामध्ये खूप मोठं जनआंदोलन उभं राहील.